तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओत. आज आहे 1 नोव्हेंबर 2025, वार शनिवार, हप्त्याचा शेवटचा दिवस आणि महिन्याचा पहिला दिवस. बघूया भाव कांद्याचा. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, 4100च्या आवक होऊन 2100 रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. दुसरी बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड येथे 48 क्विंटलची आवक होऊन 2000 रुपयाचा भाव. दौंड केडगाव येथे 2200 रुपये क्विंटलचा भाव. शिरूर कांदा मार्केट येथे 2100 रुपये क्विंटलचा भाव भेटला. राहता येथे 2400 रुपये क्विंटलचा भाव भेटला. आणि पुढची बाजार समिती आहे सोलापूर येथे 2375 रुपयाचा भाव हायेस्ट भेटला मित्रांनो. अमरावती येथे लोकल कांद्याला 3000 रुपये क्विंटलचा भाव भेटला. सांगली फळे भाजीपाला मार्केट येथे लोकल कांद्याला 2200 रुपयाचा भाव भेटला. कांदा भाव वाढले आहे मित्रांनो. वडगाव पेठ येथे लोकल कांद्याला 2000 रुपये, कामठी लोकल कांदा 2030 रुपये आणि सोलापूर पांढऱ्या कांद्याला 3100 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. लवकरच कांदा 4000 पार जाणार. लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला 26 रुपये आणि लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांदा 2111 रुपयाचा भाव भेटला. कळवण येथे उन्हाळी कांद्याला 2440 आणि संगमनेर येथे उन्हाळी कांद्याला 2000 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. सटाणा येथे उन्हाळी कांदा 2300 रुपये क्विंटल आणि कोपरगाव उन्हाळी कांद्याला 2000 रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसला मित्रांनो. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 2699 म्हणजे 2700 रुपये प्रति क्विंटल आणि पारनेर येथे 2300 रुपये प्रति क्विंटल उन्हाळी कांदा. नामपूर येथे उन्हाळी कांद्याला 2250 रुपयाचा भाव भेटला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.